इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. राहुरी शहरातील सुप्रसिद्ध भागवत डेंटल स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाताची एक अवघड शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली आहे. भागवत डेंटल स्पेशालिटी हॉस्पिटलचे दंतरोग आणि दंतव्यंगोपचार तज्ज्ञ डॉक्टर कौस्तुभ भागवत यांनी दाताची एक अवघड शस्त्रक्रिया पूर्ण केली आहे, ज्यामध्ये पेशंटचं तोंड कमी प्रमाणामध्ये उघडत होतं, जेणेकरून त्यांना जेवण करताना खूप त्रास व्हायचा. तर पेशंटचे हलणारे सर्व दात काढून त्या ठिकाणी नव्यानं मजबूत असे सर्व फिक्स दात बसवण्याची अवघड शस्त्रक्रिया त्यांनी यशस्वी पार पाडली आहे. यासाठी त्यांना डॉक्टर प्रणय ठाकूर, डॉक्टर धीरजकुमार उमरे यांचं सहकार्य मिळाले. अत्याधुनिक पद्धतीनं फिक्स दात बसवण्याची सुविधा भागवत डेंटल क्लिनिकमध्ये नव्यानं सुरू झाली आहे. तर या सुविधेचा अत्यंत माफक दरामध्ये लाभ रुग्णांना मिळणार आहे. रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर कौस्तुभ भागवत यांनी केलंय. रूट कॅनॉल, दातांची कवळी बनवणं तसेच विविध उपचार माफक दरामध्ये डॉक्टर भागवत डेंटल क्लिनिकमध्ये होणार आहेत.
आज आपल्या doctor Bhagwat speciality dental clinic व जनरल क्लिनिकमध्ये अत्यंत अवघड अशी शस्त्रक्रिया पार पडलेली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये पेशंटला ओरल सबम्युकस फायब्रोसिस या नावाचा आजार होता. यामध्ये पेशंटचं तोंड अगदी खूप कमी प्रमाणात उघडतं. याच्यात आपण त्या पेशंटचा ओरल सबम्युकस फायब्रोसिस यावर ट्रीटमेंट करून एका दिवसात त्याचे सर्व हलणारे दात काढून सर्व पक्के दात आपण त्या पेशंटला बसवलेले आहेत. ही राहुरी तालुक्यातली आतापर्यंत पहिलीच अत्यंत गुंतागुंतीची आणि किचकट ऑपरेशन आहे. हे आज आपल्या डॉक्टर भागवत डेंटल क्लिनिकमध्ये पार पडलेले आहे. सर्व पेशंटला आणि आमच्या रुग्णांना मी असं निवेदन करू इच्छितो की आपण जर आपल्या फिक्स दात जर बसवू इच्छित असाल तर आमच्या क्लिनिकमध्ये ही आम्ही फॅसिलिटी, ही सुविधा आजपासून उपलब्ध केलेली आहे रुग्णांना आणि अत्यंत माफक दरात या सर्जरी इथे होतात. तसेच इथे रूट कॅनल, दातांच्या कवळी बनवणं, दातांना डेंचर बनवणं, दातांना कॅप बनवणं अशा शस्त्रक्रिया आपण अत्यंत कमी दरात पेशंटला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गेल्या 13 वर्षापासून मी राहुरीमध्ये प्रॅक्टिस करतोय आणि आज अत्यंत ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पार पडलेली आहे. याच्यात डॉक्टर प्रणय ठाकूर, डॉक्टर धीरज उमरे यांचं पण मला सहकार्य मिळाले, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि आपण लवकरच राहुरीमध्ये बाल रुग्णालय चालू करतोय गोकुळ कॉलनीमध्ये. तर डॉक्टर शिल्पा भागवत या तिथे बालरोग तज्ज्ञ म्हणून काम करतात.
जर दातांबद्दल किंवा लहान मुलांबद्दल काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर त्यांनी भागवत डेंटल क्लिनिक आणि चिल्ड्रन हॉस्पिटल याला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन देखील यावेळी डॉक्टर शिल्पा भागवत यांनी केलंय.
लवकरच आपल्या सेवेसाठी लाहोटी हॉस्पिटल शेजारी डॉक्टर भागवत बाल रुग्णालय व डेंटल स्पेशालिटी युनिट आपण चालू करणार आहे. यामध्ये लहान मुलांच्या सर्व आजारांचे निदान तसेच ॲडमिट पेशंटसाठी कॅशलेस सुविधा, सर्व प्रकारचे मेडिक्लेम, ही व्हॅक्सिनेशन हे सगळे सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. तरी आपण या सर्वांनी या सुविधांचा लाभ घ्यावा.
खाण्याइतपत देखील तोंड उघडत नसल्यानं हतबल झालेल्या रुग्णांवर दंतरोग आणि दंतव्यंगोपचार तज्ज्ञ डॉक्टर कौस्तुभ भागवत यांनी यशस्वी उपचार करून मोठा दिलासा दिलाय. डॉक्टर कौस्तुभ भागवत यांना वडील डॉक्टर मधुसूदन भागवत यांचा आशीर्वाद, पत्नी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिल्पा भागवत यांचं सहकार्य आणि अजिंक्य धसाळ, महेश कानडे यांचं सहाय्य लाभलंय. दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर कौस्तुभ भागवत हे रस्त्यावरील भुकेले भटके प्राणी, कुत्रे, मांजरं यांना स्वखर्चानं कायम खाऊ पिऊ घालतात. त्यांच्या या प्राणीप्रेमाचं देखील सर्वत्र कौतुक होत आहे. ज्या रुग्णांना दाताच्या समस्या असतील किंवा लहान मुलांच्या आरोग्याच्या समस्या असतील त्यांनी डॉक्टर भागवत डेंटल स्पेशालिटी रुग्णालय आणि डॉक्टर भागवत बाल रुग्णालय, शिवाजी चौक, राहुरी या ठिकाणी 9028169090 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन केलं गेलंय. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.